प्रतिष्ठान महाराष्ट्र मानसा समाजभूषण रत्न पुरस्कार आदर्श शिक्षक श्री संजय होळकर गुरुजी यांना प्रदान. दिनांक 19 मे रोजी वाकण गावचे ग्रामदैवत काळकाई मातेच्या वार्षिक सत्यनारायण महापूजेचे औचित्य साधून व शिवस्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्राच्या प्रथम वर्धापन दिनी संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत कणसे यांच्या नेतृत्वाखाली साने परिवार व वाकण गावातील विविध क्षेत्रातील कार्य करणाऱ्या मान्यवरांचा व महिला बचत गट, अंगणवाडीताई, बालवाडीताई यांचा सन्मान सोहळा काळकाई मंदिर सभागृह वाकण येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये वाकण गावचे सुपुत्र आदर्श शिक्षक द्रोणागिरी भूषण अविरत चित्रपट कलाकार श्री संजय जयराम होळकर यांचाही विशेष सत्कार करून शिवस्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र मानस समाजभूषण रत्न पुरस्कार सद्गुरू भावे महाराज वारकरी संप्रदायाचे गुरुवर्य मठाधिपती रायगड भूषण हबप श्री दादा महाराज घाडगे यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी ग्रुप ग्रामपंचायत वाकण सरपंच श्रीमती ज्योती सालेकर मॅडम, माजी सरपंच श्री संजय मोदी, हबप माजी सैनिक श्री तात्याबा साने, माजी सैनिक श्री नामदेव साने, सौ अनिता साने, पोलीस पाटील सौ गंभीरे मॅडम, ग्रामसेविका वाकण श्री जयराम साने, अशोक साने, श्री विठोबा साने, श्री लक्ष्मण महाराज साने, श्री विश्राम माजी पोलीस पाटील किसन साने, किसन रामा साने, सौ सुजाताताई होळकर, माजी सरपंच वाकण श्री राम उतेकर, श्री सोनू जाधव आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन या प्रतिष्ठानचे तालुका अध्यक्ष श्री निळकंठ साने यांनी सुंदररित्या केले होते. त्यामुळे या प्रतिष्ठानाचे खूप खूप आभार मानून पुढील काळात यापेक्षा अधिक प्रमाणात विविध उपक्रम राबविण्यात यावेत यासाठी शुभेच्छा प्रदान करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री संजय होळकर गुरुजी यांनी केले.